श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज महाराजांचे प्रवचन दिनांक पंधरा मार्च उपाधिरहित मी म्हणजेच भगवंत ब्रह्माचे निरूपण सांगता येण्यासारखे नसते साखर खाल्ल्याशिवाय तिची गोडी कळत नाही काही मर्यादेपर्यंत शब्दांनी सांगता येते खोट्यावरून खऱ्याची परीक्षा करता येते तसे माया ज्याला कळली त्याने ब्रह्म जाणले म्हणून समजावे पण मी माया रूपच जर झालो तर ती कशी ओळखावी बरे सत्यावर छाया पडली तीच माया झाली वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया तेव्हा मायेच्या तावडीत सापडल्यावर सत्य आणि परमात्मस्वरूप असणारे ब्रह्म जाणणे कसे शक्य होणार जी जगते मरते ती माया म्हणजे माया ही नाशणारी आहे भंगणारी आहे शाश्वत आनंदापासून जी मला दूर करते ती माया भगवंतापासून मला जी दूर सारते ती माया म्हणूनच ज्याने शाश्वत सुख मिळते जे मायेच्या पकडीतून सुटण्याचा मार्ग दाखवते तेच खरे तत्वज्ञान होय एक भगवंतच फक्त सत्य स्वरूप आहे त्याच्यासाठी जे जे करणे तेच ते, ते सत्य होय मी देवाचं आहे हे कळणे याचे नाव आत्मनिवेदन होय आत्मनिवेदन म्हणजे देवाला ओळखणेच होय म्हणजेच मायेला दूर सारणे वास्तविक उपाधिरहित जो मी तोच भगवंत आहे उपाधिरहित राहणे म्हणजे भगवत रूप होणे किनाऱ्यावरून पाण्याकडे जात असताना जशी जा एक जागा येते की जिथे वाळू संपते आणि पाणी सुरू होते म्हणजे त्या रेषेच्या अलीकडे वाळू आणि पलीकडे पाणी असते ही मधली स्थिती म्हणजे तुर्यावस्था होय इथे मी ब्रह्म आहे अशी जाणीव राहते निर्गुण परमात्मा आणि ही सगळी सृष्टी यांना जोडणारी साखळी असेल तर तो ओंकार होय म्हणून परमार्थामध्ये कोणत्याही साधनाने जडाचा निराश करता करता शेवटी ओंकारापर्यंत येऊन थांबावे लागेल म्हणजे प्रत्येकाला नामाशीच यावे लागेल दहा माणसे उभी केली त्यातली नऊ नव ही नव्हेत म्हणून बाजूला सारली दहावा राहिला तोच खरा त्याप्रमाणे हे नाही ते नाही झाल्यावर शेवटी जे उरले ते ब्रह्मच होय भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात तू ज्ञानी असशील तर समाधानात राहा पण तू तसा नसशील तर मग उगीच ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस आणि कोणाचे तरी म्हणजे अर्थात ज्ञानी माणसाचे ऐक आणि त्याप्रमाणे वाघ याचा साधा अर्थ असा की आपण संतांना शरण गेले पाहिजे सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण आणि आपला प्रयत्न अगदी क पदार्थ आहे म्हणजे खऱ्या अर्थाने निमित्त मात्र आहोत म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला येणारी चांगली अगर वाईट कर्मे ही ईश्वराचे मनोगत आहे असे समजावे आजचे बोधवचन वेदांत हा आचरणात आणल्याशिवाय त्याचा उपयोग नाही जानकी जीवनस्मरण जय जयराम